काल आपल्या माध्यमातून आमदार साहेबांना मी काही प्रश्न विचारले होते आणि अपेक्षा अशी होती की आमदारांनी त्या साऱ्या प्रश्नांचे उत्तरं द्यावे जे शहर विकासाचे संबंधित होते आणि निधीच्या संदर्भामध्ये जे आमदारांनी त्या ठिकाणी वारंवार वारंवार की आम्हाला या ठिकाणी विकास कामं केली नाहीत, खासदार असताना झाले नाही, आमदार असतानाही झाले नाही, अशा स्वरूपाचे जे आक्षेप आणि आरोप केले त्या आरोपांना काल त्यांनाच मी प्रश्न विचारले की एवढा मोठा निधी आपण आणलेला आहे, त्या निधीला तुम्ही स्थगिती दिली, पाणी पुरवठा योजना ही आमच्या कालखंडामध्ये झाली त्यालाही तुम्ही स्थगिती दिली वगैरे, अशा विकास कामांना स्थगिती देत गेल्यामुळे तिथं कामं होऊ शकले नाही आणि आता परत आरोप करायला मोकळे होत आहेत. तर प्रश्नाचे उत्तरं तरी द्यावे तशी अपेक्षा होती, परंतु दुर्दैवानं ते देऊच शकत नाही प्रश्नाचे उत्तरं, कारण काल जे आहेत ते आमच्याकडे कागदपत्र आहेत, त्याच्या मंजुरीचे आदेश आमच्याकडे आहे आणि म्हणून त्याला चॅलेंजेस नाही अशा स्वरूपाचं आहे. पण तरी आज काही प्रश्न अजून अनुत्तरित राहिलेले आहे जे सन्माननीय आमदारांना मी विचारू इच्छितो की आता याचे तरी उत्तरं तुम्ही उद्यापर्यंत द्यावेत, म्हणजे मी समजेल की तुम्ही काहीतरी काम केलेलं आहे. तुम्ही एक वेळ असं म्हटलं होतं की हे मुक्ताईनगर शहर जे आहेत हे शिर्डीसारखंच आरोग्य तीर्थक्षेत्र जे आहेत ते शिर्डी शहर जसं आहे त्या शहरासारखं हे आम्ही करू. झालं आहे का शिर्डीसारखं? याचं उत्तर तुम्हीच द्यावं आणि जनतेनं द्यावं की शिर्डीसारखं म्हणजे मोठे मोठे हॉल्स आले, मॉल्स आले, हॉटेल्स आले, बॉटल्स आले आणि स्वच्छ झालं, रस्ते मोठे झाले, हे शिर्डीसारखं करू याचं स्वप्न आमदारांनी दाखवलं. प्रत्यक्ष आज आमच्या शहराची अवस्था.
प्रकल्प येथील मुक्ताईनगरला यावरतीही भाष्य केलं गेलेलं होतं आमदारकीच्या वेळेस, त्याबद्दल काय सांगणार साहेब?
हे काल मी बोललो MIDCसाठी शिंदे साहेबांनीच म्हटलं की किती कोटी रुपये, 500 कोटी रुपये MIDCसाठी दिले असं काल शिंदे साहेब बोलले. आपल्याकडे कुठं आहे 500 कोटी रुपये, कुठं आहे MIDC, कुठं बांधकामं झाले? MIDC झाली असती, चार कारखाने छोटे छोटे आले असते, उद्योग झाले असते त्या ठिकाणी, तर मग रोजगार मिळाला असता. आता सरकार त्यांचं आहे, MIDC त्यांनीच घोषणा केलेली आहे, मग MIDC का होऊ शकत नाही?
मला जागा मिळाली नाही असंही त्यांचं म्हणणं होतं.
तर मग तुम्ही काय केलं? 22 लोकांचं राहिलं 7 वर्ष, ते माझं काम आहे की तुमचं? 22 लोकांचं हे अपयश तुमचं आहे ना, तुम्ही द्या ना. 22 लोकांचं पुनर्वसन जे राहिलेलं असेल तर मग तुम्ही नियमानं त्यांना द्या. तुमच्यानं होत नसेल तर आम्हाला सांगा की नाथाभाऊ आता आमच्यानं होत नाही, मी थकलो आमचं सरकार असताना, तुम्ही तरी प्रयत्न करा, मी प्रयत्न करेल त्यासाठी.
शाळेसाठी
40,000 स्क्वेअर फूट जागा ही नियमाने घेतलेली आहे. असे कित्येक ठिकाणी जागा घेतलेल्या आहे, इसरनी घेतली.
शाळा
महाराष्ट्रामध्ये अनेक संस्थांनी अशा जागा घेतलेल्या आहे, पण त्याचा नियमित पैसा दिलेला आहे, गव्हर्नमेंटने दिलेले आहे. गव्हर्नमेंटने त्याचा पैसा भरून दिलेला आहे, फुकट जमिनीने दिले आहे.
नाही, शाळेसाठी जागा घेतली परंतु त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी 40 ते 50 हजार रुपये लागतात असा त्यांचा आरोप होता.
अच्छा, 40-50 हजार रुपये लागतच नाही. शाळा आहे त्याची फी लागणारच आहे त्या संदर्भामध्ये. आणि तिथली शाळेला काही 40-50 हजार लागत नाही, इथल्या शाळेला लागतात. या शाळेला इके टॅलेंटला लागतात, त्या शाळेला लागतच नाही. त्या शाळेला जे नेहमी शासकीय फी आहे तीच लागते तिकडच्या शाळेला, निखिल भाऊला.